नमस्कार शेतकरी मित्रांनो, साईराज डेअरी फार्म मार्फत नऊ ते दहा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या कोणी शेतकरी मित्रांना घ्यायच्या असेल, लोणी मार्केटमध्ये खरेदी करून येऊन खरेदी करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. टॉप क्वालिटी व्हिडिओ दिसत असेल ती गाई एक नंबरची. दुसरा झोप्याला पहिल्या वेळात चोवीस लिटर पिळलेली. दोन नंबरची गाय दुसऱ्या झोप्यात सत्तावीस ते अठ्ठावीस लिटर पिळलेली. सर्व गाई सत्तावीस, अठ्ठावीस, वीस, बावीस प्लस मधले आहे. खात्रीशीर गाई आहे शेतकरी मित्रांनो. साईराज डेअरी फार्म मार्फत या गाई विक्रीसाठी आहेत. मित्रांनो, ही ताजी आणलेली गाई, खाली कालवड, सध्याला आता वीस लिटरवर आहेत. पाचवा दिवस आहे. तिच्या शेजारची बी आणलेली आहे. हिला सध्याला अठरा ते एकोणीस लिटर दूध आहे. हिला सातवा आठवा दिवस आहे. ही बी जनलेली आहे मित्रांनो. ही वीस एकवीस बावीस लिटर दुधावर आहे. वीस एकवीस लिटर दुधावर आहे ही पण. ही बी जनलेली आहे. ही आठ आठ नऊ नऊ देते आता एका टायमाला. सर्व मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गाय आहेत या. साईराज डेअरी फार्म मार्फत विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या कोणी शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार, हॅपी दीपावली.